शिवसेना राष्ट्रीय महाअधिवेशनासाठी कोल्हापुरात दाखल होणाऱ्या तमाम शिवसैनिकांचे करवीर नगरीत सहर्ष स्वागत. तसेच मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या 17 तारखेच्या जाहीर सभेत उपस्थित राहणाऱ्या शिवसेनेच्या समस्त पदाधिकारी, मंत्री, आमदार, खासदार यांचे करवीर नगरीत सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक माननीय श्री राजेश क्षीरसागर, राज्य नियोजन मंडळ कार्यकारी अध्यक्ष, कॅबिनेट मंत्री दर्जा. चलो गांधी मैदान, दिनांक 17 फेब्रुवारी दुपारी 4 वाजता.
आजपासून शिवसेनेच्या महाअधिवेशनाला कोल्हापूरमध्ये शुभारंभ झालेला आहे. या अधिवेशनाचा शुभारंभ आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या शुभहस्ते झाला. पहिल्या सत्रामध्ये कामगार क्षेत्राबद्दल कशा पद्धतीनं संघटनेनं वाटचाल केली पाहिजे आणि कामगार क्षेत्रातल्या कामगारांना कशा पद्धतीनं न्याय मिळवून दिला गेला पाहिजे याचं मार्गदर्शन सन्माननीय शिवसेनेचे प्रवक्ते आदरणीय किरण पावसकर साहेबांनी केलं. महिला संघटनेचा राजकीय सहभाग आणि सामाजिक क्षेत्रातला सहभाग आणि महिलांच्या कार्यक्रमातनं संघटनेचं म्हणजे संघटना वाढवणं याबाबत सन्माननीय शिवसेनेच्या नेत्या मीनाताई कांबळेंनी मार्गदर्शन केलं. भविष्यातील युवा सेनेची वाटचाल यावर युवा सेनेचे प्रमुख समन्वयक पूर्वेशजी सरनाईक यांनी मार्गदर्शन केलं आणि ओव्हरऑल संघटना, शिवसेनेची संघटना, हिंदुत्व, वंदनीय बाळासाहेबांचा विचार यावर शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे मंत्री आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांनी मार्गदर्शन केलं. आणि त्याच्यानंतर पहिल्या सत्रातले पहिले 6 ठराव आज एकमतानं पारित करण्यात आले. त्याच्यातला पहिला जो ठराव आहे तो माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली श्रीराम मंदिराची जी प्रतिष्ठापना झाली आणि हजारो वर्षांचं स्वप्न या भारतवासियांचं आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी पूर्ण केलं, त्यामुळं महाराष्ट्राच्या वतीनं आणि विशेषतः शिवसेनेच्या वतीनं आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या अभिनंदनाचा पहिला ठराव या पहिल्या सत्राच्या सुरुवातीला मांडण्यात आला.
दुसरा ठराव जो होता तो देखील आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांचे केंद्रातील सगळे मंत्री, ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशासाठी, देशाच्या प्रगतीसाठी गेली 10 वर्ष काम करण्याचा जो प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे आणि प्रशासन आणि सरकार हे कशा पद्धतीनं सकारात्मक चालल्यानंतर आपल्या देशाचं नाव हे आंतरराष्ट्रीय दर्जावर जातं हे आदरणीय मोदी साहेबांनी दाखवून दिलेलं आहे आणि म्हणून त्यांचा दुसरा देखील अभिनंदनाचा ठराव हा आमच्या महाअधिवेशनामध्ये घालण्यात आला. तिसरा ठराव जो आहे तो आदरणीय अमित शहा साहेबांचा होता. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की काश्मीरच्या बाबतीमध्ये घेतलेले निर्णय, तर 370 कलमाचा निर्णय असेल, लडाखला केंद्रशासित करण्याचा निर्णय असेल आणि सहकार मंत्री झाल्यानंतर विशेषतः महाराष्ट्रातल्या सहकार क्षेत्राला आहे त्याच्यापेक्षा ऊर्जावस्था आणण्यासाठी केलेले प्रयत्न असतील आणि त्याच्यासाठी घेतलेले निर्णय असतील, यासाठी माननीय अमित शहा साहेबांच्या अभिनंदनाचा ठराव देखील आमच्या महाअधिवेशनामध्ये या ठिकाणी घालण्यात आलेला आहे. चौथा महत्त्वाचा ठराव जो आम्ही पारित केला तो म्हणजे वर्षभरामध्ये, 1.5 वर्षामध्ये माननीय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब जे शिवसेनेचे मुख्य नेते आहेत, हे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी महाराष्ट्राला जे जे काही दिलेलं आहे, ज्या ज्या काही योजना दिलेल्या आहेत त्या योजना सर्वसामान्य घटकापर्यंत पोचल्या आहेत, सर्वसामान्य घटक त्याचा फायदा घेतोय आणि त्याचा परिणाम म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांच्या अभिनंदनाचा ठराव देखील आज या अधिवेशनामध्ये पारित करण्यात आलेला आहे. त्याच्यामधले काही मुद्दे फक्त मी आपल्याला सांगतो. शेतकऱ्यांसाठी घेतलेले निर्णय असतील, म्हणजे 6,000 रुपये केंद्र शासनाचे, त्याच्यानंतर 6,000 रुपये मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेले, महिलांसाठी घेतलेला 50% सवलतीचा STचा जो काही निर्णय घेतला आहे तो असेल, 75 वर्ष पूर्ण झालेल्या जे ज्येष्ठ आहेत त्यांना मोफत ST प्रवास असेल, STमध्ये झालेलं अपग्रेडेशन असेल, उद्योग क्षेत्रामध्ये दावोसला गेल्यानंतर जे ऐतिहासिक MOUs आम्ही केले 3,72,000 कोटीचे आणि आल्यानंतर पुन्हा एकदा 2.5 लाख कोटीचे केले, त्या संदर्भात मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली हे सगळं पार पडलं. असे विविध क्षेत्रामध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली जे जे काही उपक्रम आम्ही राबवले आणि त्याच्यामुळं विकासात्मक महाराष्ट्राची घोडदौड होते ही सर्वसामान्य लोकांकडनं जो फीडबॅक मिळतो त्या फीडबॅकमुळंच आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या अभिनंदनाचा ठराव देखील आम्ही त्या ठिकाणी पारित केला.
पाचवा ठराव जो होता तो राजकीय ठराव होता. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की लोकसभेची निवडणूक ही महायुतीनंच आम्ही लढणार आहोत. एकनाथ शिंदे साहेबांच्याच नेतृत्वाखाली आम्ही लढणार आहोत. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आमचे सगळे मित्रपक्ष ही आमची जी महायुती आहे, या महायुतीला 48च्या 48 जागा खासदारकीच्या जिंकण्यासाठी शिवसेनेच्या प्रत्येक शिवदूतापासून जिल्हाप्रमुखापर्यंत आणि नेत्यापर्यंत, मंत्र्यापर्यंत कसोशीनं प्रयत्न केले पाहिजेत आणि ते प्रयत्न करून मिशन 48 आम्ही सक्सेस करू या पद्धतीचा ठराव देखील आजच्या कार्यक्रमामध्ये पारित करण्यात आला.